मोठा बाई शिवराम आवड कृष्णाचं गाणं म्हणते शेअर करा लाईक करा देवाकीला काम यश <coughs> देवा की तुझारी हरी देला गोकुळात झाला मथुरेत झाला गोकुळात वाढविला की तुझारी हरी गमाला गेल्या गवळ्याच्या वाड्या सोडी गवळ्याच्या गाई कशयाच्या गाई निमित हाय बाई गेल्या गवळ्याच्या वाड्या सोडी गवळ्याचे वासर कशाचे वासर याला निमित दुसर गे आरे कृष्णा किती करी तोर गड्या ಬರೀ ತೋ ಬಗಡಿಯ ಬಳ ಬರಿ ತೋ ಬಗಡಿಯ ಮಥುರೆಲ್ಲ ಜಾಲ ಗೋಕುಳ ವಾಡವಿಲ ದೇವ ಜಾರಿ ಹಾರಿ ದೇಗ